नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चेतन कैलास कापण, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. एक्क्याण्णव एकोणनव्वद लागवड केली आहे. याची जी क्वालिटी आहे, खालून पकले तर वरतीपर्यंत दाणे डायरेक्ट शेंड्यापर्यंत टोकापर्यंत दाणे भरलेले असतात आणि दाणा गोल येतो, कलर वगैरे एकदम व्यवस्थितपणे येतो. म्हणजे मार्केट विक्रीसाठी चांगला आहे हा दाणा. आणि कणीस जे असतं ते एक सारखं पूर्ण प्लॉट बघून घ्या, पूर्ण एक सारखं कणीस, कणसात काही प्रॉब्लेम येत नाही किंवा लहान किंवा मोठं असं काही नाही आहे त्याच्यात. कणसाचं वजन आत्ता याचं जर पकडलं तर याचं वजन जास्त भरतं कणसाचं. बाकीचं जसं व्हरायटी आहे बाकीच्या आहेत त्यांचं कणीस म्हणजे जाड असतं पण वजन देत नाही. याची बिट्टी वगैरे एकदम व्यवस्थित बारीक येते म्हणून या वजनाला जास्त भरतं. हा मका पहिल्याचा विषय असा आहे, कुठल्याही कणसाला तुम्हाला आळाई दिसणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पन्न देतो हा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते खालून जसं निघालं एक फक्त जमिनीमधून निघालं एकदा वरती की त्याला काही अडचण येत नाही, कुठली कुठलीच अडचण येत नाही डायरेक्ट. म्हणजे ते सरसकट निघून येतं आणि दोन दोन तीन तीन कणसं काही फेकत नाही, एकच कणीस येतं डायरेक्ट इथूनपर्यंत इथपर्यंत पूर्णपणे भरलेलं असतं कणीस. त्याचा दांडा वगैरे एकदम हिरवापणा शेवटपर्यंत हिरवापणा असतो, म्हणून त्याला काही प्रॉब्लेम येत नाही आणि उत्पन्न एक नंबर बसतं. तर मी तरी म्हणतो शेतकऱ्याने चांगलं म्हणजे हेच टाकावं असं माझं म्हणणं आहे.